नंदुरबारचे सर्व नागरिकांना होळीचे खूप खूप शुभेच्छा. होळी हा सण अतिशय आनंदाचा सण आहे. नंदुरबारमध्ये होळी ही खूप मोठ्या प्रमाणाने साजरा केली जाते. 5 दिवस I think अनेक प्रकारचे आदिवासी नृत्य हे केले जातात, ढोल कॉम्पिटिशन होतं आणि मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक लोक बाहेर देशातून म्हणा, कानाकोपऱ्यातून हा सण पाहण्यासाठी आपल्या इथे नंदुरबारला येतात. अतिशय आनंदाचा वेळकाळ असतो. तर आपली ही आदिवासी जी संस्कृती आहे ही जपणं हे आपलं कार्य आहे. आपण ॲज अन आदिवासी आपला जो कल्चर आहे हा किती सुंदर आहे आणि किती आनंदमय आहे, हे होळीच्या दिवशी आपल्याला हे सगळं बघायला मिळतं. आपण सर्व एकत्र येऊन ह्याचा लाभ घ्यावा आणि रंग खेळून एकामेकांच्या लाईफमध्ये आनंद पसरवा, एवढंच म्हणून सर्वांना होळीची खूप खूप शुभेच्छा देते.